वदता शिव नाम, वाचे वदता शिव नाम. Anna baba's kitchen आपले स्वागत. आज आपण बनवूया आळूचे पानं आंबट चुका याची पातळ भाजी. ही भाजी पारंपरिक, ही भाजी बी 35-40 वर्षापूर्वीची भाजी आहे, पण आता मध्य काळामध्ये आहे, 20 वर्षात ही भाजी बंद झाली, हिला कोणी खात नाही. पूर्वी ही भाजी श्रावण सोमवारचं व्रत असलं तर त्या व्रताला ही भाजी करायची, आळूची पातळ भाजी. काही लग्न कार्य असलं त्या टायमात सुद्धा आळूची पातळ बनवायची. दुसरं म्हणजे हिला नाशिकमध्ये, आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये हिला आळूची पातळ भाजी म्हणतात आणि याला काही ठिकाणी गरगटची भाजी म्हणतात. तर आपण आज ही भाजी बनवूया. यासाठी आपण घेतलेलं साहित्य तुम्हाला दाखवतो काय काय साहित्य घेतलं आहे. चिंचेचं पाणी खोळ घेतलं आपण केलेलं आहे, शेंगदाणे एक वाटी, हरभरा डाळ एक वाटी, खोबऱ्याचे काप आपण घेतले आहे. त्यानंतर आपण घेतले आळूचे पानं, नंतर घेतले आपण आंबट चुका. त्यासाठी आपल्याला लागणारे बेसन पीठ, एक टमाटा, हिरवी मिरची, कढीपत्ता, अख्खा लसूण. त्यासाठी आपण घेतलेलं आहे चक्री फूल, दालचिनी, लवंग वगैरे. त्यानंतर जिरं, अख्खे धने, गूळ, कसुरी मेथी, जिरं, मोहरी, हळद, लाल मिरची पावडर आणि मनुका आणि लागण्यासाठी मीठ. आम्हाला एका मॅडमने, ताईने आम्हाला कमेंट केली की गरगटची भाजी कशी असते बनवून दाखवा. तर आम्हाला तुम्हाला अशा प्रकारे मी तुम्हाला गरगटची आज भाजी बनवून दाखवतो. कढई ठेवू, पाणी टाकू, आता आपण प्रथम शेंगदाणे, हा हरभरा डाळ आणि खोबरं आपण इथे शिजून घेऊ. नंतर आपण आता हे काय पालक आणि आळूचे पानं आपल्याला बारीक असे आपल्याला बारीक कट करून घेऊ. आता आपण आळूचे जे पानं आहे त्याची आपण काडी वापरली, पण आपण काडी जे आपण ते शिरा काढून घेतलेलं आहे. दुसरं आता एक आपण याला बारीक कापू. आता आंबट चुका जो आहे आपल्या ज्या काड्या घ्यायच्या या कवळी काडी, कारण या खरा जो आंबटपणा आहे काड्यांमध्ये आणि खरी काय काड्यात चव आहे, हिला आपण बारीक कापून घेऊ. घेतले आळूचे पाने आपण याला बारीक कटिंग करून घेऊ.
हिरवी मिरची, लसूण बारीक, आपलं लसूण कुटायचं नाही, कुटायचं नाही. आणि हा या भाजीला कांदा वापरायचा नाही, फक्त आपल्याला टमाटा वापरायचा आहे बस. हिला कांदा चालत नाही, फक्त टमाटा, हिरवी मिरची, लसूण बारीक करून घेऊ. आता आपले डाळ, शेंगदाणे, खोबरं शिजलेलं आहे. तर आपण जे पालक आणि आंबट चुकीची भाजी कापली होती बारीक, आता आपण तिला एक पाण्यात शिजून घेऊ. आपण दोन पाण्यात धुतलेली आहे. आमसूल आपण जे दालचिनी घेतलं तिला याला तिला टाकायची नाही, कारण हिला तिला स्वाद जो भाजी शिजन तो स्वाद फार सुंदर येतो. मित्रांनो, आज माझ्यासाठी खूप आनंदाचा क्षण आहे. क्षण म्हणजे असं आहे की आज माझ्यावर महाराष्ट्राने खूप प्रेम केलं. प्रत्येक कानाकोपऱ्यातून मला सबस्क्राईब झालेले आणि आज माझे 1001 सबस्क्राईब झालेले. खूप माझ्यावर प्रेम केलं पांडुरंगाने, एवढी माझ्या कृपा केली आणि तुम्ही माझ्या कृपा केली. अशीच पांडुरंगचरणी प्रार्थना आहे की तुम्ही माझ्या सदा माझ्या प्रेम करत जा. हा एक बालक म्हणून काही चुकलं तर मला कमेंटमध्ये सांगा, मी सुधारण्याचा प्रयत्न करीन. पण असंच माझ्या प्रेम ठेवा. जय हरी, रामकृष्ण हरी. सहज आता स्वयंपाक करता करता किंवा काय भाजी आला आता सहज परमेश्वराचं स्मरण. आणि आता शंकराचा अभंग घेऊ. शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती, शिवभोळा चक्रवर्ती, त्याचे पाय माझे चित्ती, त्याचे पाय माझे चित्ती, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, तयान बांधी क्रोध काम, तयान बांधी क्रोध काम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम, वाचे वदता शिवनाम. हर हर महादेव, रामकृष्ण हरी. तर आपली भाजी मस्त शिजलेली आपण बाहेर काढून घेऊ आणि आपल्या भाजीला आपण मस्त फर्स्ट क्लास फोडणी देऊ आणि मस्त पातळ भाजी प्लस गरगटची भाजी. आपण टाकूया तेल. आपण जिरं, मोहरं, धने जे घेतले बडीशोप आपण एक टाकूया.
मी मग सांगल्याप्रमाणे कांदा वापरायचा नाही, या भाजीला कांदा चालत नाही. लाल मिरची, हळद आणि हा चाट मसाला आहे, हिंग आहे, मनुके आणि गूळ आपण ते टाकूया. त्याला मस्त तडका दिला आहे. आता आपण जे चिंचाचं पाणी घेतलं ते आपण टाकू आता, कारण चिंचाचं पाणी फार महत्त्वाचं बरं का, त्या भाजीला मग चव नाही. आपली आंबट चुका आणि आळूचे पानं, डाळ, शेंगदाणे आणि खोबरं ते आपण दोन शिजून घेतलेलं आहे, तर सार टाकूया. कालून घेतलेलं बेसन. आता आपण गॅस मंद करू आणि मंद गॅसवर होऊ देऊ.
Anna's kitchen बोल. Anna's kitchen लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Anna's kitchen.
आता आपली नाशिक पद्धतीने याला आळू आणि आंबट चुकायची गोड आंबट भाजी झाली. दुसरं हिला गरगट्ट्याची भाजी म्हणतात काही ठिकाणी. आपली भाजी झालेली आहे, तर आपण कोथिंबीर टाकूया आणि आपली प्लेट सजवूया. अवश्य एक वेळा घरी करून पहा. दुसरं, तुम्ही जे आम्हाला प्रेम दिलं भरभरून त्यासाठी धन्यवाद. तरी आम्हाला सबस्क्राईब, लाईक आणि तुमच्या कमेंट फार सुंदर आम्हाला खूप वाचून खूप आम्हाला आनंद होतो. अशाच आम्हाला कमेंट करत जा. रामकृष्ण हरी.